नाशिकमध्ये रील आणि रिअल लाईफ क्राईमचा थरारक संगम पाहायला मिळाला. सोशल मीडियावर रील बनवणाऱ्या विकी राय सुकेसर याने संशयाच्या भरात पत्नीचा गळा आवळून खून केला. मात्र त्याआधी तिला पंचवटीत देवदर्शनाला नेले होते. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी विकी आणि अमृता कुमारी दोघांनी देवदर्शन घेतले. पण अमृताला हे शेवटचे दर्शन ठरणार आहे याची तिला कल्पनाही नव्हती. दर्शनानंतर विकी तिला अहिल्याबाई होळकर पुलाजवळ घेऊन गेला. तिथून सातपूरला जाण्यासाठी रिक्षा पकडण्याच्या बहाण्याने तो सुट्टे पैसे आणायला गेला. परत आल्यावर मात्र अमृता गायब झाल्याची खोटी तक्रार त्याने पंचवटी पोलीस ठाण्यात दिली होती. खरं तर देवदर्शनाच्या आधीच विकीच्या मनात तिच्या खुनाचा कट पक्काच झाला असावा. पंचवटीत फिरताना त्याचा हा रील अखेरचाच ठरला. त्यानंतर त्याने चांदशी शिवारात गोदाकाठी तिला निर्जन स्थळी नेऊन ओढणीने गळा आवळून तिला संपवले आणि तिचा मृतदेह झुडपात टाकून पसार झाला. दुसऱ्याच दिवशी तो पोलीस ठाण्यात येऊन मासूम चेहरा करत पत्नी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी बेवारस मृतदेहाची ओळख पटवताच हा बनाव उघड झाला. चौकशीत विकीचा रील स्टार स्टाईलचा नटखटपणा गळून पडला आणि पोलिसांच्या खाकीची ॲक्शन बघताच त्याने खुनाची कबुली दिली. पतीनेच केलेल्या पत्नीच्या खुनाप्रकरणी अधिक माहिती नाशिक तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आमले यांनी दिली.
दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी नाशिक तालुका पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल झाला. त्याच्यामध्ये चांदशी शिवार किंगस्टन क्लबच्या जवळ त्या रोडवरती असं पहाडावरती थोडं टेकडसारखं आहे, तिथे एक अनोळखी स्त्री जातीचं मृतदेह सापडला होता. पण तिला पोस्टमॉर्टममध्ये तिचं गळ्याभोवती फास आवळून ती म मयत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्याचवेळेस आम्ही सदर महिला अनोळखी महिला कोण याच्यासाठी नाशिक शहरातील विविध पोलीस स्टेशनला आम्ही त्यांना माहिती दिलेली की असे असे आमच्याकडे एक प्रेत अनोळखी स्त्रीचं सापडून आलेलं आहे, तर त्याचा शो म्हणजे तुमच्याकडे काय मिसिंग वगैरे दाखल आहे का ते कळवावं. त्यांच्या गुन्हे शाखेची पण आम्ही मदत घेतलेली. पंचवटी पोलीस स्टेशनचे एक हवालदार वाडकर आहे, त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की त्यांच्याकडे एक अशीच मिसिंग कंप्लेंट आहे, तिचा तपास ते करत आहे. मग आम्ही त्यांनी जे वर्णन सांगितलं ते बरंचसं त्या याच्याशी मिळतं जुळतं होतं. जे काही टॅटू वगैरे त्यांनी मार्क सांगितलेले ते मिळते जुळते होते. मग आम्ही त्याची खात्री केली तर तेच होतं. मग त्यांना सांगितलं जो कोणी फिर्यादी आहे त्या मिसिंगमधला त्यांना बोलवलेलं पोलीस तिकडे पोस्टमॉर्टमच्या इथे, तर त्या मुलांनी लगेच तिला आयडेंटिफाय केलं की ही त्याचीच पत्नी आहे म्हणून. असं मग अधिक चौकशी केली असता आम्ही काही तांत्रिक पुराव्यांची मदत घेतली. त्या तांत्रिक साधनांच्या याच्यावरून आम्हाला समजून आलं की हाच आहे म्हणून. चौकशी केली असता त्यांनी गुन्हा कबूललेला आहे. त्यामध्ये आरोपी नामे विक्की राय यादव, वय साडे एकोणीस वर्षे, त्याला अटक केलेली आहे. त्यांनी तिचे पत्नीला अमृता कुमारी विक्कीराव यादव हिला त्यांनी मारल्याचं त्यांनी कबूल केलं. चारित्र्याच्या संशयावर संशयावरून हे झालेलं आहे. त्याला अटक केलेली आहे. त्याला कोर्टात हजर करत आहोत.
पत्नीला शोधण्याची विनंती करत शोधणाऱ्याला बक्षीस देण्याची पोस्टही त्याने सोशल मीडियावर टाकली होती. अखेर पतीच्या प्रेमाची नौटंकी संपली आणि त्याला खुनाच्या कट्टर सत्याने गाठले. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक तालुका पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आमले, पोलीस हवालदार शीतल गायकवाड, राजेश पगारे, संतोष घोडेराव, दीपक पाटील, पोलीस कॉन्स्टेबल निलेश मराठे, योगेश पाटील, रवी गांगुर्डे, मंगेश पानझाडे आदींनी या गुन्हे तपास कामात सहभाग घेतला.